नमस्कार मैत्रिणींनो, मी रोहिणी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, हे एक स्क्रीनवरती मापे दिलेले आहेत, हे मापे जे आहेत ते तयार मापे आहेत. तर इथे मी प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग सांगणार आहे. तर बघा आता हे कशा पद्धतीने कटिंग करते. तर ज्या काहींचं जर ह्या पद्धतीचं ब्लाऊज जर असेल तर तुम्ही नक्की असा पद्धतीनं कटिंग करून पहा, एकदम बरोबर ब्लाऊज बसतं. तर बघा आता मी कशा पद्धतीने कटिंग करते हे तुम्ही लक्ष देऊन पहा. तर बघा आता पहिल्यांदा मी स्लीव्ज कटिंग करणार आहे. तर ह्याची स्लीव जी आहे एल्बो लेंथ आहे. तर बघा स्लीव कटिंग करण्याची पद्धत ही माझी नेहमीप्रमाणे स्लीवची लेंथ आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची आहे आणि त्याच्या रुंदीसाठी चेस्टचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर इथं पाहू शकता बघा आता हे जी चेस्ट जी आहे अप्पर चेस्टची रुंदी घ्यायची आहे, फुल चेस्टची नाही घेत मी. तर बघा आता इथं बाहेरची ती स्लीवची लेंथ जी आहे ती मी दहा इंच तयारचा दहा इंच आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन मिळून साडे दहा इंचावरती स्लीवची लेंथ घेतलेली आहे. आणि जी रुंदी आहे ती चेस्टचा चौथा भाग, तर साडेआठ इंचावरती इथे मी मार्क करून घेतलेला आहे. तर बघा इथं एक दोन इंचपर्यंत इथं सेपसाठी घेतलेलं आहे आणि कॅप हाईट इथं सव्वा तीन इंचापर्यंत घेऊ शकतो किंवा तीन इंच घेतले तरीही चालणार. तर बघा आता हे दोन जे पॉईंट आहेत ते जोडून घ्यायचे आहेत. तर बघा इथे जोडून घेतलेले आहेत. आता इथे दीड पाऊण दोन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे शिलाई मार्जिन. आणि बघा हे मार्किंग केल्याच्या पुढे हे दोन पॉईंटचं सेंटर काढून घ्यायचं आहे. तर सेंटर काढून घेतल्यानंतर बघा आता इथे अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. दोन्ही शेपमध्ये बघा पाऊण इंच अंतर राहिलं पाहिजे, अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा. तर बघा इथं दंड घेराचा दंड घेराचं किती माप आहे त्याचे हाफ करायचं आहे आणि शिलाई मार्जिन दीड पावणे दोन इंच देऊन घ्यायची आहे इथं. तर शिलाई मार्जिन ही दोन इंचापेक्षा जास्त घ्यायची नाही, दीड इंच पावणे दोन दोन इंच जास्तीची घेतल्या घ्यायची नाही बघा. तर बघा हे दंड घेराचं माप आणि आर्महोलची लाईन हे जोडून घेतलेली आहे. आता स्लीवची इथे कटिंग करून घेते. तर बघा हा स्लीवचा हा पार्ट फ्रंट पार्ट फ्रंटचा पार्ट हा कटिंग करून घेतलेला आहे. आता ही छान पद्धतीने स्लीव ही कटिंग करून घेतलेली. तुम्ही या पद्धतीने कटिंग करा बघा, कुठेही कमी जास्त होत नाही, एकदम बरोबर स्लीव्ज ब बसते स्टिचिंग करताना, कमीही होत नाही जास्तही होत नाही. तर बघा आता इथं प्रिन्सेस कटचं मी ब्लाऊज कटिंग करते आहे, डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करून दाखवते. तर बघा ह्याची घडी बदलून घेतलेली आहे मी. तर आता झटपट कटिंग करायचं जर म्हटलं तर कशा पद्धतीने करायचं, तर बघा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट हे मी संगतीच कटिंग करून कसा घ्यायचा ते सांगते बघा. तर बघा आता पहिल्यांदा आपल्याला घडी बॅक पार्टप्रमाणे घ्यावा लागणार आहे. फ्रंट पार्टसाठी आपल्याला उंची थोडीशी जास्तीची घ्यावा लागते. तर बघा आता इथं घडी जी आहे ती आपण मोजूनच घेणार आहे. नंतरचं हे अस्तर हे जास्तीचं असल्यामुळे मी अशी मारून घेते. बघा अस्तर कमी असल्यानंतर घडी त्या पद्धतीने मारून घ्यायची आहे. नंतर कमी जर पडलं तर जॉईंट देऊन घ्यायचे आहे. तर बघा आता इथे उंची जी आहे तयार उंची साडे चौदाची आहे, तर एक इंच शिलाई मार्जिन म्हणून मी साडे पंधरावरती इथं असं प अशा पद्धतीने मार्क करून घेतलेला आहे. तर बघा हे जे वरचं मार्किंग आहे ते बॅक पार्टचं आहे. बॅक पार्टवरती मी मार्किंग करून घेते आणि जो खालचा पार्ट आहे तो फ्रंट पार्ट आहे. तर बघा मी कशा पद्धतीने मार्किंग करून घेते. हे दोन्ही पार्ट एकदम संगतीच कटिंग करून घ्या होणार आहे. तर याच्याने काय होतं, जर आपल्याला घाई घाई गडबडीमध्ये जर ब्लाऊज कटिंग करायचं असेल, पटकन जर आपल्याला शिवून द्यायचं असेल तर ह्याच पद्धतीने कटिंग करून घेते मी. तर बघा अगदी पाच मिनिटाच्या आतमध्ये याची कटिंग करून होणार आहे. तर बघा आता पहिल्यांदा आता इथं बॅक पार्टची उंची घेतलेली आहे. तर बघा आता इथं आता बॅक पार्टची उंची कटिंग करून घेतली. तर बॅक पार्टचा आपल्याला मी बॅकचा जो बेल्ट ठेवायचा आहे तो तयार बेल्ट याचा साडेतीन इंचाचा आहे. तर बघा तयार वरती गळा उंची किती उरलेली आहे तर ती पाहते चेक करून. तर बघा अकरा इंच गळा उंची आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने माप घेतलेलं आहे. तर बघा आता पहिल्यांदा मी शोल्डर टाकून घेते. तर शोल्डर हे बॅकची गळा उंची ही अकरा इंच आहे. स्क्रीनवरती दिल्याप्रमाणे तुम्ही पाहिलीच असेल तर बॅकची गळा उंची अकरा इंच आहे. तर बघा त्यासाठी मी शोल्डर पाच इंच सव्वा पाच इंच घेऊ शकतो. तर आणि आर्महोल हे मी पावणे सहा इंचावरती घेतलेला आहे. तर तुम्ही या पद्धतीने ब्लाऊज कटिंग करून स्टिचिंग करून पहा, एकदम व्यवस्थित बसतं. तुमचं जर ह्या साईजचं जर माप असेल तर किंवा कस्टमरचं तुमच्या ह्या साईजचं माप असेल तर नक्की ह्या पद्धतीने कटिंग करून पहा, कुठेही चूक होणार नाही. तर बघा आता चेस्ट चेस्ट जी आहे याची चौतीस इंच आहे. तर ज्या कोणाला जर हिशोब होत नसेल तर अशा पद्धतीने त्याची घडी घालून माप मार्क करून घ्यायचे बघा. तर बघा आता इथं चेस्ट चौतीस आहे, त्याचा चौथा भाग हा साडेआठ इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेले आहे. तर दोन इंच हे खूप होते, पण कोणाकोणाला जास्तीचे हवे असते तर त्यांच्यासाठी दोन इंच घ्यायचे, नाही तर दीड इंच शिलाई मार्जिन ही खूप होत असते. तर बघा आता आर्महोलचं इथे एकदा माप करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला हे दोन पॉईंट हे सेम जोडता यावे. तर आर्महोलमध्ये बघा सव्वा इंच डीप गळ्यासाठी सव्वा इंच घ्यायचं, सव्वा इंच हे मार्क करून घेऊन आर्महोलचा राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. तर गळा रुंदी इथे मी सव्वा दोन इंचच घेणार आहे, कारण ही गा गळा उंची खूप मोठी असल्यामुळे सव्वा दोन इंच आणि गळा रुंदीमध्ये इथं पावणे तीन इंच तीन इंच घेऊ शकतो आपण, सव्वा तीनही घेऊ शकतो, आपल्या आवडीनुसार गळा रुंदीमध्ये माप घेऊ शकतो डीपमध्ये. तर शोल्डरच्या तिथे ही गळा उंची ही सव्वा दोन दोनच इंच सव्वा दोन दोन इंचही घेऊ शकता.
किंवा अडीच अडीचपेक्षा जास्तीची घ्यायची नाही शोल्डरच्या तिथे. तर बघा आता मटका शेप देऊन घ्यायचा आहे. तर आता बघा शो ही गळा उंची खूप आहे आणि ब्लाऊजही उंचीला खूप आहे, त्याच्यासाठी मी साडेतीन इंचावरती शोल्डरपासून तिथे माप मार्क करून घेतलेला आहे. नंतर त्या मार्कच्या ते बघा डीपच्या तिथे सेंटर काढून घेऊन हे अशा पद्धतीने माप मार्क करून घेतले आहे. तर गळा रुंदी इथे बघा सव्वा इंच दीड इंच अशी बाहेरल्या बाजूने नेऊन आपण मटक्याचा असा आकार देऊन घ्यायचा आहे. खूप छान पद्धतीने हा आकार बसतो. तर बघा इथं खूप छान पद्धतीने ह्या पद्धतीने आकार देऊन घेतले घ्यायचा आहे. खूप छान पद्धतीने बसतो. तर फ्रंट पार्टसाठी मी इथं अर्धा पाऊण इंच एक्स्ट्राचं घेत आहे. तर अर्धा घेऊ शकता, पाऊण इंच घेऊ शकता. खूप हेवी चेस्ट असेल तर एकही इंच घेऊ शकता. तर बघा ही मध्यम चेस्ट आहे, इतकी मोठी इतकीशी मोठी नाही बघा. तर आता इथं उंचीमध्ये जास्तीचं माप घेऊन घडी आहे अशी मी कटिंग करून घेणार आहे, कारण फ्रंट पार्टसाठी मी फ्रंट पार्टसाठी इथं आपल्याला टक्ससाठी एक्स्ट्राचं माप लागत असतं. तर बघा मी एवढे एक्स्ट्राचं मार्क कटिंग करू एवढा एक्स्ट्राचा कपडा मी कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा आता पहिल्यांदा मी बॅक पार्ट ही कटिंग करून साईडला घेणार आहे, नंतर मी फ्रंट पार्टचं कटिंग सांगते. तर बघा इथं गळ्याचं नॉच गळ्याच्या तिथे नॉच देऊन घेतलेला आहे, जेणेकरून फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टचा गळा हा सेम यावा त्याच्यासाठी बघा. तर हे ते पहा आता इथं मटका शेप देऊन घेतला, तिथं आर्महोलचं मी मार्क करून घेते, म्हणजे फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टचा आर्महोल हा डबल डबल आपल्याला मार्क करावा लागणार आहे नाही, कारण फ्रंट पार्टचा आर्महोल आपल्याला अर्धा इंचाना आतल्या बाजूने कटिंग करून घ्यावा लागतो. तर बघा हे बॅक पार्टचं जो एक्स्ट्राचं माप आहे ते कटिंग करून घेतलेलं आहे आणि इथं गळा हा कटिंग करून घेते. तर बघा हा गळा कटिंग करून घेतलेला आहे. खूप छान असा मटका आकार दिसतो हे शिवल्यानंतर बघा. तर गळ्याचा आकार हा पहा किती छान पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे. तर बॅकचे टक्स हे चार इंच उंचीला आणि चार इंच रुंदीला इथे मार्क करून घेऊ शकता. गळा बॅकचा जर खूप डीप असेल तर साडेतीन चार इंचापर्यंत गळा इथे टक्स हे उंचीला घ्यायचे आहेत आणि रुंदीला हे चेस्ट चेस्टनुसार घेऊ शकतो. साडेचार साडेतीन इंचापासून साडेचार इंचापर्यंत घेऊ शकतो बघा. तर ते चेस्टनुसार घ्यायचं असतं. तर बघा उंचीला इथे गळ्याच्या उंचीनुसार घ्यायचा असतो. तर खूप कमी गळा असल्या असल्यावरती पाच साडेपाच इंचापर्यंत टक्स उंची घेऊ शकतो बघा. आता इथं पहा, आता फ्रंटचा फ्रंटचं पहा इथं मी मार्क करून दाखवते, जसं कसं कटिंग करायचं ते सांगते बघा. आता इथं सव्वा पाच शोल्डर आहे, तर आता इथं गळ्याच्या रुंदीचं सुद्धा मी मार्किंग करून घेतलेलं आहे, नॉच देऊन घेतलेला आहे. तर बघा आर्महोल हे मार्क करून दाखवते. आता हे आर्महोल जे आहे बॅक पार्टप्रमाणे आहे, तर हे फ्रंट पार्टप्रमाणे कसं कटिंग करायचं, तर ते आतील बाजूने अर्धा इंच हे कटिंग करून घ्यायचं असतं.
तर बघा इथं आतील बाजूने अर्धा इंच हे कटिंग करून घेते मी. तर बघा हे चॉकने ज्या पद्धतीने मार्क करून घेतले त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. तर फ्रंट पार्टचा गळा हा आपल्या आवडीनुसार घ्यायचा असतो. तर तर या मापासाठी या कस्टमरला साडेपाच इंचाचा गळा घ्यायचा आहे. तर अर्धा इंच शिलाई मार्जिन मिळून मी सहा इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि ते रुंदीला मी तीन इंचावरती घेतलेला आहे. आता बघा हे एकदम घाई गडबडीमध्ये ब्लाऊज कटिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे दोन्ही संगतीच पार्ट ठेवून कटिंग केलेलं आहे. तर मी हुक मार्जिनसाठी एक्स्ट्राचा कपडा ठेवलेला नव्हता. तर मी तर बघा तीन इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे डीपमध्ये, तर पाव इंच जाऊन पावणे तीन इंचाची उरणार आहे. तर बघा आता इथं चेस्टचा चौथा भाग म्हणजे चेस्ट ही चौथीची होती, अपर चेस्ट त्याचा चौथा भाग साडेआठ इंच, एक इंच प्रिन्सेसच्या टक्सच्या मार्जिनसाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिन, अशा पद्धतीने चेस्टच्या चौथ्या भागामध्ये तीन इंच एक्स्ट्राचं माप घेऊन मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेलं आहे बघा. तर आठ तुम्ही अडीच इंच घेऊ शकता, एक इंच टक्स प्रिन्सेसच्या टक्ससाठी शिलाई मार्जिन आणि दीड इंच आपली जी शिलाई मार्जिन लागते नेहमीप्रमाणे ती. तर बघा इथं आर्मोलमध्ये मी एक्स्ट्राचं जो माप आहे ते आपलं फ्रंट पार्टप्रमाणे मी कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा इथं आता हे जे माप आहे अपर चेस्टनुसार घेतलेलं आहे, कारण इथं जर फुल चेस्टनुसार कटिंग केलं तर आर्मोलमध्ये चुन्या पडतात बघा, झोळ येतो. तर बघा आता इथं जे माप घेतलेलं आहे अपर चेस्टनुसार मी कटिंग केलेलं आहे. आता हे फुल चेस्टनुसार आपल्याला टक्स उंची आणि टक्स रुंदी घ्यायची असते. तर बघा आता इथं फुल चेस्टचा चौथा भाग प्लस एक इंच अशा पद्धतीने टक्स उंची घेतलेली आहे आणि रुंदीला टक्स हा फुल चेस्टचा दहावा भाग घेत घेतलेला आहे बघा. तर पाव पावणे चार इथं दहावा भाग होतो आणि पाव इंच शिलाई margin, hook margin, hooks margin hook लुकसाठी मी इथे एक्स्ट्राचं मार्जिन घेतलेलं आहे पाव इंच. तर इथे कमरेमध्ये मी साडेतीन इंच घेऊ शकते, पण आधी चार इंच घेतलेला आहे, नंतर मी अर्धा इंच इथे डाऊन करून घेणार आहे. तर इथं बघ पाहू शकता इथेही चार इंच घेतलेलं आहे. तर इथं बघा मी अर्धा इंच डाऊन करून घेते आत हुक मार्जिनच्या साईडला बघा. तर आता तिथून पुढे आपल्याला टक्स रुंदी घ्यायची असते कमरेची. तर बघा इथं टक्स रुंदी मी अडीच इंच घेतलेली आहे, सदतीस इंच चेस्ट आहे याची फुल चेस्ट, तर अडी आणि चौतीस इंच ह्याची अपर चेस्ट आहे. तर अडीच इंच मी इथे क कमरेमध्ये टक्ससाठी घेतलेला आहे बघा. तर अशा पद्धतीने टक्स रुंदी देऊन घेतलेली आहे. आता बघा आर्मोलमध्ये कशा पद्धतीने आकार द्यायचा, एकदम छान असा आकार देऊन घेतलेला आहे.
आता बघा इथं कमर, आता अर्धा पाऊण इंच जे आपण एक्स्ट्राच वाढून घेतलेलं हे तिरकस असं कटिंग करून घ्यायचं आहे. बघा मार्किंग करून घ्यायचं आहे, नंतर कटिंग करून घ्यायचं आणि बॅक पार्टचं हे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि जेवढा एक्स्ट्राचा कपडा आहे तसं तिरकस पद्धतीने इथे मार्क करून घ्यायचं आहे. बघा घडीमध्ये तीन इंच जे एक्स्ट्राचं ठेवलेलं होतं ते प्रिन्सेससाठी एक इंच शिलाई मार्जिन आणि दोन इंच आपली फिटिंगसाठी शिलाई मार्जिन हे अशा पद्धतीने तीन इंच मी एक्स्ट्राचं ठेवलेलं होतं. तर बघा आता इथं कमरेचं माप जे आहे एकोणतीस इंच आहे. एकोणतीसचा चौथा भाग जो होतो तो सव्वा सात इंच होतो. तर बघा इथं ही प्रिन्सेसचा टक्स जोडण्यासाठी पाव पाव इंच किंवा आपल्या आपल्या शिलाई मार्जिन जेवढी लागते तेवढी अर्धा इंच कोणाला लागत असेल तेवढ्या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि उरलेलं माप हे कमरेचं व्यवस्थित आहे का चेकिंग करून घ्यायचं आहे. तर बघा आता हाही टक्स व्यवस्थित चेकिंग करून घ्यायचा आहे, नाहीतर हे व्यवस्थित चेकिंग जर करून घेतलं नाही तर टक्स हा खालीवर होणार. तर बघा हे जोडताना हा खालीवर होणार, बघा व्यवस्थित येणार नाही. आर्मोल साईडला एक्स्ट्राचा कपडा उरणार. जर का आपण कमरेकडील बाजूने जोडायला चालू केलं तर कमरेकडील बाजूने जोडायला चालू करायचं असतं, त्याच्यामुळे एक्स्ट्राची वाढ होते, त्याच्यासाठी हा टक्स हा कमी करून घेतलेला आहे साईडचा कटोरीचा. तर बघा कमर ही सव्वा सात इंच भरते चौथा भाग. तर बघा सव्वा सात आहे का प्लस दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची आहे चेस्टप्रमाणेच. तर बघा इथं सव्वा सात प्लस दोन इंच, तर एकदम व्यवस्थित असं माप भरलेलं आहे. तर बघा हे एक्स्ट्राचं चेस्टमधलं हे साईडचं कटिंग करून काढते. तर बघा हे एक्स्ट्राचं मी कटिंग करून काढते, कारण कटिंग करतानाच हे थोडंसं एक्स्ट्राचं मी ठेवलेलं होतं आपल्याला चेस्टचं मापन ते मिळून मी एक्स्ट्राचं थोडंसं घडीमध्ये कटिंग करून घेतलं होते, त्याच्यासाठी तो एक्स्ट्राचा कपडा हा उरलेला कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा आता हे अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करून घेते. तर बघा अशा पद्धतीने इथे सर्व शिलाई मार्जिन वगैरे सर्व सोडलेलं आहे, त्याच्यामुळं आता आहे असा हा कटिंग करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला कटिंग आवडली का, पद्धत सोपी वाटली का? पद्धत सोपी वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या कोणत्या मापाचं जर कटिंग पाहिजे असेल तर तसं कमेंट करून विचारा. तर बघा हे जे आता मेन फॅब्रिक जे आहे याचं वेल्वेटचं आहे, तर त्याच्यावरती ठेवून मी कसं कटिंग करायचं तेही पुढे सांगते बघा. तर बघा हा अशा पद्धतीने बे ब्लाऊज हा अंथरून घेतलेला आहे. तर असं हे बसले बसत नाही, त्याच्यासाठी मी उभा अंथरून आता अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज हे बसवलेलं आहे. तुम्हाला हे तर व्हिडिओमध्ये दिसलच दिसतच असेल. अशा पद्धतीने ठेवून हे कटिंग करून घेतलेलं आहे. इथे थोडासा बाहेरला जॉईंट येणार आहे, तो मी दी स्टिचिंग करताना देऊन घेणार आहे. तर बघा ह्या पद्धतीने पूर्ण ब्लाऊज अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे.
तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल का तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, हे पूर्ण ब्लाऊज मी कटिंग करून दाखवते आता. आता इथं गळ्याचे तिथे कटिंग करून घ्यायचं नाही. गळ्याचा पार्ट हा बॅक पार्ट ठेवताना नेहमी बंद बाजूला ठेवायचा. जर बॅक हुक मा लावायचे असतील तरीही बंद बाजूने ठेवते मी, आणि जरी बॅक हुक करायचे नसतील तरीही बंद बाजूने बंद बाजूनेच ठेवते. तर या मापाचं ब्लाऊज कसं स्टिचिंग करायचं एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि वेल्वेटचा कपडा हा सोप्या पद्धतीने कसा स्टिचिंग करावा तेही एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.